अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून शपथ घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प चांगलेच ॲक्शन मोडवर आलेत. त्यांनी एकामागून एक निर्णय घेतलेले असताना दुसरीकडे सदस्यांच्या टीममध्ये अमेरिकेतले अनेक नामांकित लोक दिसून येत आहेत. ट्रम्प यांच्या टीममधले महत्त्वाचे व्यक्ती अब्जाधीश आणि कोट्याधीश आहेत. यातले काही जण चीनचे कट्टर विरोधक आहेत. चला तर जाणून घेऊया कोण आहे ही ट्रम्पची टीम. ख्रिस्ती नोएम. अंतर्गत सुरक्षा मंत्री म्हणून भूमिका बजावणाऱ्या ख्रिस्ती नोएम या काँग्रेस अर्थात अमेरिकी संसदच्या 4 वेळा सदस्य राहिल्या आहेत. 2018मध्ये त्या साऊथ डकोटाच्या गव्हर्नर राहिल्या आहेत. त्याच्यानंतर पुढचं नाव आहे पीट हेगसेथ. अमेरिकी सैन्य दलात मेंबर राहिलेले आणि फॉक्स न्यूजचे अँकर म्हणून काम करणारे पीट हे संरक्षण मंत्री आहेत. ते आता पेंटागॉनची जबाबदारी सांभाळत आहेत. एलॉन मस्क. जगातील सर्वात श्रीमंत आणि टेस्लाचे सर्वेसर्वा असलेले एलॉन मस्क यांच्यावरती सुद्धा कार्यक्षमता विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. माईक वॉल्ट्स. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार समितीची जबाबदारी ही वॉल्ट्स यांच्यावरती देण्यात आलेली आहे. त्यांना चीनचे टीकाकार मानलं जातं. हॉवर्ड लुटनिक. वाणिज्य मंत्रालयाची जबाबदारी स्वीकारणारे हॉवर्ड अब्जाधीश आहेत. ट्रम्प यांच्या शुल्क विभागाचे ते पाठीराखे आहेत. मार्को रुबिओ. परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ हे चीनचे कट्टर विरोधकांपैकी एक आहेत. त्यांनी चीनचा खोटारडेपणा आणि चोर असं संबोधलं आहे. होरी युक्रेन रशिया इथलं युद्ध थांबवण्यासाठी त्यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. तुलसी गबार्ड. राष्ट्रीय गुप्तचर विभागाच्या जबाबदारी सांभाळणाऱ्या तुलसी गबार्ड सैन्याधिकारी राहिल्या आहेत. त्यांनी इराक आणि कुवेतमध्ये काम केलंय. पुढचं नाव आहे काश पटेल. काश पटेल यांनी FBIचं संचालकपदी त्यांना नेमलेलं आहे. पटेल हे ट्रम्प यांचे समर्थक मानले जातात. पुढचं नाव आहे टॉम होमन. इमिग्रेशन आणि सीमा शुल्क संचालनालयासारख्या महत्त्वाच्या संस्थेचे प्रमुख होमन यांना मेक्सिको सीमा बंद करणं, बेकायदा अमेरिकेमध्ये राहिलेल्या स्थलांतरकारींना बाहेर काढणं यासाठीच्या धोरणामध्ये त्यांची भूमिका महत्त्वाची असणार आहे. पुढचं नाव आहे रॉबर्ट एफ केनेडी ज्युनियर. आरोग्य आणि मानवीय विभागाची जबाबदारी सांभाळणारे केनेडी हे वकील आणि पर्यावरणवादी आहे. तर या सगळ्या टीम ट्रम्पबद्दल तुम्हाला काय वाटतं? कदाचित तुम्हाला वाटत असेल की यांचा आमच्या आयुष्यावर काय परिणाम होणार आहे, पण त्यांच्या धोरणावरती बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. त्यामुळे या सगळ्याबद्दल काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि त्यासोबतच सकाळला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.